महाराष्ट्र आर्म रेसलिंग असोसिएशनद्वारा आयोजित पस्तीसवी महाराष्ट्र राज्य आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या स्पर्धेत अमरावती जिल्ह्याचा हिमांशू कडू यांनी सब ज्युनियर या गटात चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हा किताब पटकाविला. तसेच पासष्ट किलो वजन गटामध्ये त्यांनी सुवर्णपदक मिळवले. पंच्याऐंशी किलो वजन गटामध्ये डाव्या हाताची पंजा कुस्ती स्पर्धेत स्वयं पवार याने कांस्यपदक पटकाविले, तर उजव्या हाताची पॅरा पंजा कुस्ती स्पर्धेत हिमांशू आढाऊ व अनिकेत निकाळे यांनी कांस्यपदक पटकाविले. सहभागी खेळाडू विश्वजित घोडसवार व मयंक खैरकर यांनीही उत्तम कामगिरी पार पाडली. त्यांच्या या कामगिरीबद्दल प्रसन्न जिम गोपाल युवक व्यायामशाळेचे संचालक सुनील काळे, अमरावती जिल्हा आर्म रेसलिंग असोसिएशनचे अध्यक्ष सचिन रौंदळकर, उपाध्यक्ष रविकांत काकडे, सचिव अमित दुर्गे, सहसचिव प्रणित देशमुख, असोसिएशन सदस्य दीपक उंबरकर, मनीष हिरोडे, अनुप बिहुरे, मारुती भोयर, नीरज ठाकूरसह सर्व मान्यवरांनी या खेळाडू युवकाचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गोपालनगर येथील प्रसन्न जिम गोपाल युवक व्यायामशाळेच्या या खेळाडू युवकांनी ही कामगिरी केल्याने त्यांनी व्यायामशाळेचे तसेच अमरावती जिल्ह्याचे नाव उंचावल्याची भावना व्यायामशाळेचे संचालक सुनील काळे यांनी व्यक्त केली. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.